दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बावीस जुलै रोजी पंचवटी police ठाणे हद्दीतील फुलेनगरमधील मुंजावा चौक परिसरात दोन गटांमध्ये दगडफेक आणि गोळीबाराची घटना घडली होती. या प्रकरणी पंचवटी police ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या गंभीर घटनेचा तपास करत असताना पंचवटी police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जय संतोष खरात या मुख्य आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्यासोबत या गुन्ह्यात सहभागी असलेले दोन विधी संघर्षित बालकांनाही ताब्यात घेण्यात आले. जय संतोष खरात वय तेवीस वर्ष, राहणार शेषराव महाराज चौक, फुलेनगर, पंचवटी हा police अभिलेखावरील सक्रिय गुन्हेगार असून त्याच्यावर आधीपासूनच विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यात खुनाचा प्रयत्न, मारहाण, धमकी, हत्यार वापर आणि दंगल घडवून आणणे यांसारख्या गुन्ह्यांचाही समावेश आहे. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त संगीता निकम आणि वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. ही उल्लेखनीय कारवाई पंचवटी police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहाय्यक police निरीक्षक सतीश शिरसाट, अंमलदार संपत जाधव, police हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, लोणारे, गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, बाहीकर, वानखडे, चितळकर, पवार आणि शिंदे यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. या गुन्ह्यातील उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही अटक करण्यात येईल. या गुन्ह्याचा पुढील तपास police उपनिरीक्षक कैलास जाधव करीत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.